नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वेळोवेळी आपण आपल्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भात अधिकाधिक माहिती दिली आणि खरी माहिती आपण पोहोचवली आहे. आपण असे बरेचसे व्हिडिओ बघतोय आपण यूट्यूबला, बरेचसे असे व्हिडिओ की आज जमा होणार आहे, मकर संक्रांतीला जमा होणार आहे, ह्या दिवशी जमा होणार आहे, पण जोपर्यंत परफेक्ट माहिती येत नाही तोपर्यंत आपण आपला व्हिडिओ हा अपलोड टाक करत नाही, टाकत नाही आपला व्हिडिओ आपण यूट्यूबला. तर त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे, म्हणजे कन्फर्मेशन आहे की लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता हा केव्हा मिळणार आहे. तर आपण बघतोय डिसेंबरचा हप्ता जवळपास मागच्या महिन्यामध्ये जवळपास पंचवीस सव्वीस तारखेला जवळपास हा जमा झाला होता. तर बऱ्याचशा महिलांना प्रतीक्षा होती की जानेवारीचा हप्ता केव्हा मिळणार, कारण की आता जवळपास जानेवारीचा महिना सुरू होऊन सतरा ते अठरा दिवस हे होऊन गेलेले आहेत. तर कालच आपल्या महिला व बालविकास मंत्री जे आहेत अदितीताई तटकरे यांनी याबाबत एक खुलासा केला आहे की जानेवारीचा हप्ता हा केव्हा मिळणार मिळणार केव्हा मिळणार आहे तो. तर आपल्या सर्वांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे, खुश खुशखबर असणार आहे की जानेवारीचा हप्ता आपल्याला येत्या आठ दिवसामध्ये म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये आपल्या अकाउंटमध्ये डी बी टी होणार आहे, अशी माहिती आपले मंत्री अदितीताई तटकरे यांनी ही दिलेली आहे. आणि ही कन्फर्मेशन न्यूज आहे, कारण की त्यांनी हे सर्वकडे पेपर आउटसुद्धा झालेलं आहे. तर ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. ही बातमी जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आता प्रश्न आहे की यामध्ये एकवीसशे मिळणार आहे की पंधराशे मिळणार आहे. तर त्यांनी काल हे सुद्धा सांगितलं आहे, आपण याच्या आधीसुद्धा आपण आपले बरेचसे व्हिडिओ बनवले आहे की जोपर्यंत आर्थिक संकल्पामध्ये याची तरतूद होत नाही तोपर्यंत आपल्याला पंधराशे रुपयाचाच हप्ता हा मिळणार आहे. त्याच्यानंतर त्याची एकवीसशे रुपयाची अंमलबजावणी हे होऊ शकते, म्हणजे मार्चनंतर अशा गोष्टीची अंमलबजावणी होऊ शकते. तत्पूर्वीच आपल्याला फक्त पंधराशे रुपयेच आपल्या अकाउंटला डेबिट होणार आहे हे कन्फर्म आहे. म्हणजे अजून तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळण्यासाठी किमान दोन महिने तरी वाट बघावी लागणार आहे. तर चला, हीच खुशखबर आपल्याला द्यायची होती की ह्या महिन्याचा जो जानेवारीचा महिन्याचा हप्ता आहे हा येत्या सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये हा आपल्या खात अकाउंटला डेबिट होणार आहे. या म्हणजे या संदर्भाची जी तरतूद आहे छत्तीसशे नव्वद कोटी रुपयांची ते सुद्धा ऑलरेडी त्यांनी मंजूर केलेली आहे. तर हीच महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांकडे शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांनी गोष्टींची ह्याची माहिती त्या महिलांना नक्कीच मिळेल. चला भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.